श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सनातन धर्मातील सर्व देवतांमध्ये भगवान भोलेनाथांचे स्थान सर्वोच्च आहे. त्यांना देवांचा देव महादेव म्हणतात. कालांमध्ये शिव महाकाल आहे. त्यांच्या कृपेने सर्वात मोठे संकट किंवा काळही माणसाचे नुकसान करू शकत नाही. भगवान शंकरांच्या अनेक चमत्कारिक मंत्रांचे वर्णन शास्त्रात करण्यात आले आहे. आता येत्या 8 मार्चला mahashivratri आहे. mahashivratri आपण जर महादेवाची पूजा केली तर ती पूजा विशेष फलदायी ठरत असते. या काळामध्ये नंदी पक्ष देखील सुरू होतो. नंदी पक्ष म्हणजे महाशिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस. या दिवसांमध्ये जर आपण महादेवाची सेवा केली तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कारण की या काळामध्ये शिवतत्व हे 1000 पटीने कार्यरत असते. त्यामुळे आपण या काळामध्ये महादेवाची जी काही सेवा करू ती सेवा ही फलदायी ठरणारच आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आजारपण असतं, असाध्य रोग असतात, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही आणि विशेष म्हणजे सर्वांनाच ज्याची टंचाई असते ती म्हणजे आर्थिक टंचाई. पैसा हा येत नाही, आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील पैसा खर्च होऊन जातो. आपण मेहनत तर घेत राहतो पण आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही, मग आपले पण मन नाराज होत असते. तर अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे सुचत नाही. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या अगोदर 7 दिवस आणि नंतर 7 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे. तुमची इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा जरूर करावी. तुम्हाला 3 दिवसांमध्येच या सेवेचा अनुभव हा नक्कीच येईल. तर कोणता उपाय करायची, कोणती सेवा करायची याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आपल्याला भगवान भोलेनाथांच्या महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचे आहे. पण ते कशा प्रकारे पठण करायचे की ज्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने भगवान शिव खूप लवकर प्रसन्न होतात. या मंत्राचा उल्लेख ऋग्वेद ते यजुर्वेदात आढळतो. संस्कृतमध्ये महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारी व्यक्ती. म्हणूनच भगवान शिवाची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. जर तुम्हाला भयमुक्त रोगमुक्त जीवन हवे असेल किंवा अकाली मृत्यूच्या भीतीपासून स्वतःला दूर ठेवायचे असेल तर भगवान शंकरांचा सर्वात महत्त्वाचा मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र. शिव महापुराणानुसार महामृत्युंजय मंत्राच्या जपाने जगातील सर्व दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर आता आपल्याला हा मंत्र कशा प्रकारे म्हणायचा आहे.
तुम्ही सकाळी उठल्यावरती तुमचं स्नान झाल्यावरती आपल्याला देवापुढे बसायचं आहे. तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि शिवलिंग नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्र हा पठण करायचा आहे. तुमच्या घरामध्ये रुद्राक्षाची माळ असेल तर रुद्राक्षाच्या माळेने आपल्याला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही फक्त तसेच महामृत्युंजय मंत्र 108 वेळा म्हटलं तरी पण चालेल. पण आपण ही जी काही सेवा करत असतो ती सेवा करण्याच्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मनोकामना असो, ती म्हणायची आहे. ती तुम्ही महादेवांना सांगायची आहे की लवकरात लवकर माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या किंवा अडचणी अडथळे असतील तर ते दूर होऊ द्या, संकटे हे दूर होऊ द्या. कोणी जर खूप दिवसांपासून आजारी असेल तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. हे सर्व सांगून झाल्यानंतर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचे आहे. 108 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही हा प्रत्येक सोमवारी हा मंत्र पठण करू शकता किंवा तुम्हाला जर रोज शक्य असेल, महाशिवरात्रीपर्यंत रोज शक्य असेल तर तुम्ही रोज देखील या मंत्राचे पठण करू शकता. यामुळे महाशिवरात्रीपर्यंत तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. पण आपल्याला हा जो काही महामृत्युंजय मंत्र आहे तो अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचा नाही, तर आपल्याला हा महामृत्युंजय मंत्र 108 वेळाच म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला त्याचा लाभ हा निश्चितच मिळेल. तुम्हाला जर हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. या मंत्रामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. तर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा मंत्र म्हणणे शक्य असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. प्रदोष काळ म्हणजे कोणता, तर सायंकाळी सूर्य मावळण्याच्या अगोदरचा अर्धा तास आणि सूर्य मावळल्यानंतर जो अर्धा तास असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. या प्रदोष काळामध्ये जर तुम्ही भगवान शिवशंकरांची सेवा केली तर ती सेवा फलदायी ही ठरतच असते. आपल्याला महाशिवरात्रीपर्यंत या मंत्राचे पठण हे आवर्जून करायचे आहे. तुम्ही तुमच्या मुलांना देखील करायला लावू शकता किंवा तुम्ही देखील ही सेवा करू शकता. तर महामृत्युंजय मंत्र कोणता आहे?
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
महामृत्युंजय मंत्राचा अर्थ आहे, हे त्रिनेत्रीधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, जो आमचे पोषण करतो. ज्याप्रमाणे फळ हे फांदीच्या बंधनातून मुक्त होत असतात, त्याचप्रमाणे आम्ही मृत्यू आणि नश्वरतेपासून मुक्त होऊ दे. हे देवा, पुन्हा पुन्हा संसार चक्रामध्ये अडकवणाऱ्या मृत्यूच्या विळख्यातून आम्हास बाहेर काढ आणि आम्हाला अमृततत्व प्रदान कर. तुझा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू दे, असा या मंत्राचा अर्थ आहे. या मंत्राच्या प्रभावाने माणसाच्या अकाली मृत्यूची भीती ही नाहीशी तर होतेच, पण या मंत्राच्या जपाने भगवान शिव नेहमी प्रसन्न होतात आणि मनुष्याला कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने रोगांचा नाश होतो आणि मनुष्य रोगमुक्त देखील होतो. ज्या व्यक्तीला धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी तर हा मंत्र आवर्जून म्हणावा. प्रदोष काळामध्ये तुम्ही जर हा मंत्र म्हटला तर तुमची धनप्राप्तीची इच्छा देखील लवकरात लवकर पूर्णही होईलच. मग हा मंत्र म्हणताना काही नियमांचे पालन करायचे आहे का? तर जेव्हा मासिक धर्म असेल तेव्हा हा मंत्र आपण पठण करायचा नाही. तसेच सुतक असेल या काळामध्ये देखील हा महामृत्युंजय मंत्र आपण पठण करायचा नाही. मग तुम्ही इतर वेळी हा मंत्र पठण करू शकता. आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही महाशिवरात्रीपर्यंत ही सेवा जरूर करा. बघा तुम्हाला त्याचा लाभ हा निश्चितच मिळेल. आपण जेव्हा एखादी गोष्ट खूप मनापासून करत असतो ना, मग त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळते. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी सेवा केली पण मला त्याचे फळ हे मिळाले नाही. तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला त्या सेवेचे फळ हे आज ना उद्या मिळणारच आहे. आपण सेवा करायला चुकायचं नाही. कदाचित तुम्ही जे मागताय त्यापेक्षाही देवाला काहीतरी चांगले द्यायचे असेल, त्यामुळे तुम्हाला त्याचे फळ हे लगेच मिळत नसेल, किंवा तुम्ही जे मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगले नसेल म्हणून देव तुम्हाला देत नसेल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा, सर्व काही व्यवस्थितच होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.